कमलाबाई कन्या शाळा व बाफना शाळा येथे एक पादचारी पुलाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि ह्या कामासाठी येथील अनेक विद्यार्थ्यांचे जे पाल पालक आहेत त्यांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की हा रोड ओलांडताना जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे त्यांना आपला जीव धोक्यात टाकावा लागतो आहे आणि आपण ह्यासाठी एक पदचारी पूल तयार करून द्यावा आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून शहाऐंशी लक्ष रुपये मंजूर करून दिलेले आहे आणि त्या कामाच्या लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी माझ्या समवेत माझे नगरसेवक सईद बेग, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक गनी डालर, इक्बालभाई शाह, आमच्या महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, सिद्धार्थांना जगदेव, अफसरभाई, फैसल अन्सारी आणि माझे असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. माझ्या विकास कामात खोळंबा घालत होते आणि ते तोंड घशी पडले. नंतर त्यांच्याकडे फक्त एक जातीवाद लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण त्या पण ते तोंड घशी पडणार आहे आणि मी आमच्या कामाच्या विकासाच्या दृष्टीने पूर्ण शहराच्या जातीवाद हा संपून टाकलेला आहे.